माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय सदतीस. प्रथम श्री श्रीरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. समास सहावा, बुद्धिवाद निरूपण. उपदेशक जर विवेकी परमार्थी असला तर त्याचे सांगणे लोकांना पटते. तो जर निस्पृह नसला तर मग लोकांना त्याचे सांगणे पटणार नाही. काही उपदेश देणारे बळबळेच आग्रह करून दीक्षा देतात. कुणी तर त्यासाठी स्वतःचे प्रचारक नेमतात. मग लालची पोटी ते उपदेशक स्वतः शिष्याधीन होतात. ज्याला विवेक सांगावा तोच पुढे निरोधी होतो. भावासगर नातेवाईकास अनुग्रह देऊच नाही, कारण अतिपरिचयामुळे उपदेशकांची किंमत राहत नाही. पत्नी गुरु आणि पती शिष्य असे असणे हेही योग्य नव्हे. त्याचप्रमाणे जी स्पष्टपणे विवेक विचार न मांडता काहीतरी गुळमुळीत बोलून वेळ मारून नेतो, लहरीप्रमाणे वागतो, तो खरा दीर्घदृष्टीचा साधू नव्हे. त्याने कुणाकडचे याचना न करता भक्ती मार्गाचा प्रसार केला पाहिजे. लोकांना विवेक सांगणे हे फार कठीण काम. परधर्मीय गुरु करू नये, दुराचारी नीचवृत्तीचा शिष्य करू नये. ज्ञानी ब्राह्मण भक्त संत यांचा शोध घेत जावे. उत्कट भव्य असे ते घ्यावे, निरर्थक पोचट ते टाकावे. निस्पृह वृत्तीने वागून जगात विख्यात व्हावे. लेखन, वाचन, पाठांतर, अर्थ सांगणे, गायन, नृत्य हे बऱ्यापैकी जवळ असावे. राजकारणामध्ये तीक्ष्ण बुद्धी बरी असते. अलिप्तपणे राहून स्वतःचा वाव राखला गेला पाहिजे. आपणास अखंड हरिकीर्तनाचा छंद असला तर इतर लोकांना नामाची गोडी लागेल. दुर्जन सज्जन अशा दोघांनाही राखणारा असा गुरु पाहिजे. त्याच्या संगतीमुळे मनुष्याचा स्वभाव पालटतो. अंगी गुण बांधतात. लोक परमार्थाचा अभ्यास करू लागतात. लोकांना त्याच्या सहवासाची ओढ लागून राहते. भक्ती, ज्ञान, चातुर्य, भवन भजन, योगनिष्ठान हे उत्कट असून जो निस्पृह असला त्याची कीर्ती दस दिशात पसरते. उगीच वनवन करीत हिंडून काय उपयोग? देहाचा तारुण्याचा कसलाही भरोसा नाही. कोणती वेळ कधी येईल हे सांगता येत नाही. असे ओळखून वेळीच सावध व्हावे. जेवढे जमेल तेवढे सत्कार्य करावे. देवभक्तीचा होता होईल तेवढा प्रसार करावा. काही विघ्ने आली तर एकांतात जाऊन विवेक विचार करून शोध घ्यावा. मार्ग सापडतोच. एकांती चिंतन केले नाही तर बुद्धीला चालना मिळणार नाही. म्हणून एकांतात विवेक करून आत्मारामाला ओळखावा. मग ब्रह्मांडात अगम्य असे काहीच उरणार नाही. समास सातवा, यत निरूपण. कथाकथन रसाळ असले पाहिजे. निरूपण परिपूर्ण झाले पाहिजे. नाहीतर वक्ता कुठे थोडा कमी पडला तर जाणकार श्रोते ते ओळखतात आणि इतर टकमका बघत असतात. म्हणून थोडक्यात मुद्देसूद बोलावे. बोलणे कुणास पटले व कुणास नाही त्याचा वेळोवेळी अंदाज घेत जावा. शिष्याच्या शंकेचे निरसन करताना गुरुच जर स्वतः घोटाळ्यात पडला तर फजिती पारावार राहत नाही. म्हणून तिचा बोजवारा उठतो. जे कार्य करायचे ते लोकांना राजी राखूनच करावे.
जगन्नायक सर्वत्र भरलेला असल्यामुळे जनतेमध्ये तोच आहे विवेकी असतो, तो ओळखतो. सर्वच लोकांना मूर्ख बनणारा स्वतः फक्त एकटाच तेवढा शहाणा कशावरून? समाजाला सोडून निर्जन अरण्यात जाऊन राहता येईल काय? तर लोकात मिसळता येत नसेल तर अशाने महंतीच करू नये. स्वतःच पोहता येत नसेल तर दुसऱ्यांना बुडवू नये. अभ्यास करून पूर्ण व्हावे मगच प्रगट व्हावे, नाही तर सामान्यांसारखे राहावे. पण प्रगट होऊन फजिती होणे हे चांगले नाही. ज्याला सध्या साध्या घोड्यावर बसता येत नाही त्याने अरबी घोडा फिरवण्याचा उद्योग करू नये. पुढारीपणाचे काम धकाधकीचे असते, तीव्र बुद्धिकौशल्याचे असते. भोळसट माणसाचे ते काम नाही. शेतात लावणी केली पण निगाच राखली नाही तर जवाऱ्याचा धंदा मांडणारा न फिरता बसून राहिला तर चालणार नाही. त्याचप्रमाणे लोक जमवून त्यांना वागवता येत नसेल, सगळा खटोपट व्यर्थ होईल. समाधान जर चट्टे वाटे असेल तर परमार्थ साधतो. आपले लोकांना पटत नसेल, आपणास इतरांचे पटत नसेल तर तेथे सगळेच असंतोषी. भोंदूपणाची दीक्षा शिष्यही लबाड अशी स्थिती असेल तर जागी राहू नये. सुरळीत चालत असतो तो व्याप चांगला, तसे नसेल तर सगळा संतापच. मूर्ख भरकटतात, शहाणे भांडत बसतात, याला काय म्हणावे? कारभार नीट करता येत नाही, गप्प बसता येत नाही असा मनुष्य आयुष्य वाया घालवतो, परिभ्रमण करतो. दुसऱ्याचे सोसावे तेव्हा शहाणे व्हावे. सर्व गोष्टीचे मूळ स्वतःजवळच असते, यावर विचार करावा. जे अनुकूल वाटेल ते करा. समास आठवा, उपाधी लक्ष निरूपण. नित्य फिरत राहिल्यामुळे लोकांची स्थिती विविधता कळते. प्रपंचात असून सुद्धा उदास मूर्तीने वृत्तीने राहून कोणत्याही प्रसंगात समाधानी असणारे लोक, नेटकेपणाने रोजचे व्यवहार करणारे असे लोक दिसता. ताल राग जाणणारे, न्याय नीती जाणणारे तर कुणी एखादा पराक्रम गाजविणारा सुद्धा आढळतो. कुणामध्ये महंताची लक्षणे असतात. काही गुणग्राहक मोजकेच पण प्रत्ययाचे बोलणारे भेटतात. आपले अवगुण हेच सद्गुण वाटणे हेच मोठे वाईट असते. त्यामुळे करंटेपणा येतो. धाडशीपणाचा वापर केला केव्हा करावा, लोकांच्या कलाने केव्हा वागावे हे कुणाकुणाला उपजत नसते, तर कुणाला प्रयत्न करून सुद्धा साधत नसते. मोठमोठे राजकारणी सुद्धा चुकता तेव्हा चुकता कामा नये, नाहीतर उपाय हाच अपाय होऊन जातो. कुठे चूक झाली ती कळली नाही, मनही कळले नाही, वळले नाही, अभिमानापोटी कुणाचेच ऐकले नाही तर मग काय व्यर्थ, तर सर्व कार्यच नासते. पुन्हा लोकांची नाराजी होते ती वेगळी. फार मोठा व्याप उभा केला तर बिघाड लवकर सापडत नाही. दूरदृष्टी बुद्धी नसणारा मनुष्य बावळट असतो, त्याच्यामुळे सर्वत्र फक्त गोंधळच माजतो, त्याच्यावर विश्वासच बसून होत नाही. आपल्या योजना आपणच राबवाव्यात. ज्याला सर्वत्र जातीने लक्ष ठेवणे जमत नसेल त्याने व्याप वाढवू नये. एकट्याने जमत जमेल झेपेल तेवढे करावे, समाधानी राहावे. नाही तर धावपळ दगदग तेवढी वाढते. आपण कष्टी होतो, दुसरेही कष्टी होता, उगीच गैरसमज मात्र वाढत जातात. मोठ्या व्यापामुळे असे होणारच हे ओळखून वागले तर ठीक. लोकांमध्ये नेतृत्वाचे गुण नसतातच, आपणच त्यांच्याकडून काम करून घ्यायचे असते. अशीच गोष्ट परमार्थात आहे. विश्वासाचा सर्व खटाटोप हे अंतरात्म्याचे काम, कारण तो मुळातच चंचल. निर्गुणात काहीच नाही. खरी विश्रांती तेथेच आहे. तेथे सर्व विकार लोप पावता, उद्वेग नष्ट होता, मनाला विसावा मिळतो. ही परब्रह्मस्थिती फार दुर्लभ असते. त्यासाठी सर्व नाती गोती वैरी मित्र उद्योगधंदा ते ऋणानुबंधनापुरतेच असतात. असे विवेकाने जाणून आल्या गोल्याची खंती न बाळगता राहता पाहिले. कधी लोकांतात तर कधी एकांतात असा काळ घालवावा. म्हणजे उपाधी अशी कोणतीच चिटकणार नाही, विश्रांती मिळू लागेल. माणसासाठी समाधानासारखे दुसरे श्रेष्ठ काहीच नाही. समा समास नववा, राजकारण निरूपण. ज्ञानी उदास मनुष्याला सर्व सामाजिक कार्याची आवड असली तर त्याने नेहमी एकांत चिंतन करण्याची सवय जोपासली पाहिजे. त्यामुळे नव्या कल्पना, नव्या योजना सुचता, लोकांची स्थिती कळते, नाहीतर जवळच्या सिद्धी गमावून बसण्याची वेळ येईल. सर्व लोकांचे मनोगत जाणून घ्यावे. अतिपरिचयाने अवज्ञा होते हे ओळखून नेमकेपणाने वागावे. आळस केला तर सगळा खटापोट नासून जाईल. लोकांकडून कामे परमारे करून घ्यावी, उपासना लावावी. त्यामुळे असे घडेल की लोकही सुधारतील व कार्यही होईल. चोर असेल त्यालाच खजिनदार बनवून चुका दाखवून शहाणा करावा. नष्ट असेल त्याच्यासाठी नष्टाचीच उपाय योजना करावी. तशाच पद्धतीने तोंडाळासाठी तोंडाळ योजावा, काट्याने काटा काढावा. पण ते सर्व कुणाच्याही नकळत केले पाहिजे, नाही तर गवगवा झाला तर कामाचा विचका होतो. कार्यकर्त्यांना आपल्याबद्दल आवड वाटली पाहिजे, मात्र त्यांना सैल सोडता कामा नये. दुसऱ्यावर विसंबलं तर कार्य बुडेल, म्हणून सर्वच जातीने लक्ष द्यायला हवे. मुख्य सूत्र आपल्यापाशीच ठेवावे. धूर्त लोक जमवावे, बोलके लोक जमवावे, त्यांचा योग्य तेथे उपयोग करावा. गुंड असतील त्यांना कैचित पकडून नरम करावे. मात्र अशा लोकांचाही प्रसंगी उपयोग होतो बरं का, हे जाणून त्यांनाही राखी बांध ठेकावे. पण जर त्यांना भ्याला तर राजकारण बिघडेल. त्यांना ओळखावे, पण तसे सवर सर्वत्र उघड न करता त्यांना मान देऊन योग्य त्या कामी त्यांची योजना करावी. नाहीतर ते चांगल्या चाललेल्या कार्यातही कटकटी उत्पन्न करतात. शत्रूचे सैन्य पाहताच खऱ्या वीरांचे बाहू स्मरण पावतील असा कैवारी राजा असावा. राजकारणी हे तर धूर्ताचे क्षेत्र आहे, तेथे मिळमिळीतपणा उपयोग नसतो. पण एक गोष्ट मात्र अवश्य ध्यानात घ्यायला हवी, ती ही की सर्व कामे अत्यंत गुप्ततेने आणि परभारे व्हायला हवी. थट्टाखोर थट टोप टोमणे मारणारा मस्तवाला समोर मस्तवाल अशांना उभे करावे, कारण जशास तसे उत्तम उत्तर देणारा भेटला तरच मोठी मौज येते. पण वाचा खरा सूत्रधार हा सर्व योजना आखूनही आपण प्रत्यक्ष पुढे न येता गुप्तपणे नामानिराळा राहायला पाहिजे. समास दहावा, विवेक लक्षण निरूपण. विवेकी पुरुषाने कसे असावे ते ऐका. अनेकांना त्याने प्रेरणा द्यावी, विचार सांगावे, धारणा राजकारण यांची चर्चा करावी, उत्तम गुणाचे निरूपण करावे. एक क्षण सुद्धा वाया दौडू नये. अनेक अनेक कार्यांना चालना देऊन त्यांची व्यवस्था त्यांच्या हाती सोपवून आपण विरक्तपणे बाजूला व्हावे. मोजकेच बोलून जनतेला समाधानी करावे, म्हणजे समाजातला तो हवासा वाटेल. अनेक लोक त्याच्याकडे आकर्षित होतील, पण तो मात्र कोणाच्याही अधीन नसावा, म्हणजे त्याचा पूर्ण अंदाज कुणाचा येणार नाही. कुणाला त्याने उपासना दिली तर पूर्ण मार्गदर्शन केले पाहिजे. त्याच्याजवळ दूरदूरच्या देशातून लोक येतील, त्या सर्वांना समाधानी करावे, परंतु एकाचे दुसऱ्यांना कळू देता कामा नये. ज्या गोष्टी आपणास येतात त्या हळूहळू शिकून लोकांना शहाणे करावे. अडलेल्यांना सुटकेचा मार्ग दाखवावा. आपण शक्य होईल तेवढी भक्ती करावी, इतरांकडून करून घ्यावी. जुन्या लोकांचा कंटाळा आला तर नवीन प्रांती जाऊन तेथे लोकांना शहाणे करावे. आळस करू नये, नाहीतर आळसामुळे महंतच बुडेल. लोकसमुदायाला कंटाळून जाऊ नये, पण त्यांच्यात गुंतूनही पडू नये. आळशीपणाने आपण काम केले नाही तर ते झाले विना राहत नसते. उभा केलेला व्याप होता होईल तेवढा सांभाळावा. कार्य संपले की निघून जावे. सर्वत्र आनंदाने हिंडत जावे. उपाधी सोडली की ती निस्पृहपणा वाढून उठून दिसतो. जेथे अनुकूल वातावरण असेल तेथे जावे. स्वतःला अशक्त समजून धीर सोडू नये. अशाने संसाराचे सार्थक होणार नाही. संसार हा मुळातच नाशिवंतच, पण तो जर नेटकेपणाने केला तर त्याचा जाच होणार नाही, तो फिका पडत जाईल. असा सर्व प्रकार आहे. धैर्य मात्र सोडता कामा नये. सर्वांचे सर्व काही सहन करावे लागते. जो शहाणा असेल तोच माझे म्हणणे ऐकेल, तसे वागेल. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण पुढील कथा बघूया. हरये नमः. पुढील भाग दशक नऊ विसावा पूर्ण समास पहिला पूर्ण अपूर्ण निरूपण बघूया. हरये नमः. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.